मेष ते मीन राशीच्या लोकांसाठी येणारा आठवडा कसा राहील? साप्ताहिक राशी भविष्य. 7 ते 13 फेब्रुवारी या आठवड्यात काही राशींची नियोजित कामे वेळेवर पूर्ण होतील, तसेच त्यांना त्यांच्या प्रयत्नांचे अपेक्षेपेक्षा जास्त फळ मिळेल. कामाच्या ठिकाणी अनुकूलता राहील. मेष ते मीन संपूर्ण आठवड्याचे राशी भविष्य जाणून घेऊया. मेष रास. आरोग्याच्या दृष्टिकोनातून या काळात तुम्ही प्राणायाम करून तुमच्या अनेक समस्यांवर मात करू शकता. अशा परिस्थितीत या आठवड्यात अनेक कामावर तुमची शक्ती वापरण्याऐवजी ज्या कामांची गरज आहे त्यावरच लक्ष केंद्रित करा. या आठवड्यात चंद्र राशीच्या संबंधात 12व्या भावात अशुभ राहूच्या उपस्थितीमुळे तुम्हाला आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्व प्रकारच्या व्यवहाराशी संबंधित बाबतीत शक्य तितके सावध राहा, कारण केवळ असे केल्याने तुम्ही अनेक प्रतिकूल परिस्थितीत तुमच्या बाजूने वळवू शकता. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या पालकांच्या आरोग्याबाबत सुरुवातीपासूनच सावध राहावे लागेल. उपाय: ओम भौमाय नमः चा जप रोज 21 वेळा करा. वृषभ रास. कुटुंबात तुमचा सन्मान वाढेल, तुमची आर्थिक प्रगती होईल, ज्यामुळे तुम्हाला चांगला नफाही मिळेल. या आठवड्यात जे विद्यार्थी काहीतरी नवीन शिकत राहतात त्यांची बौद्धिक क्षमता तर सुधारेलच, पण इतर विद्यार्थ्यांना त्यांच्या क्षमतेत घट होऊन अनेक घातक परिणामांना सामोरे जावे लागेल. अशा परिस्थितीत तुम्हाला असे वाटेल की बरेच लोक तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करत आहेत, ज्यामुळे तुमचे मन उदास होऊ शकते. हा आठवडा अशा दिवसापैकी एक असेल जेव्हा तुमच्या करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी तुम्हाला कामाची कमतरता भासणार नाही. परंतु असे असूनही तुम्ही तुमच्या कल्पना आणि योजना तुमच्या इच्छेनुसार कामाच्या ठिकाणी मांडण्यात यशस्वी होणार नाही. उपाय: कोणत्याही धार्मिक स्थळी बेसनाचे लाडू वाटावेत. मिथुन रास. या काळात कोणत्याही गोष्टीने तुमचा मूड खराब करण्याची गरज नाही. अशावेळी कौटुंबिक शांतता राखण्यासाठी त्यांच्या बोलण्यावर प्रतिक्रिया देणे शक्यतो टाळा, अन्यथा वाद वाढू शकतात. या आठवड्यात चंद्र राशीतून 11व्या भावात गुरु स्थित असल्यामुळे तुमची कार्यक्षमता आणि तुमच्या कामाचा दर्जा पाहून तुमचे वरिष्ठ तुमच्यावर प्रभावित होतील आणि ते इतरांसमोर तुमची खुलेपणाने प्रशंसा देखील करतील. उपाय: ओम बुधाय नमःचा जप रोज 41 वेळा करा.
कर्क रास. या आठवड्यात तुमचे आरोग्य चांगले राहील. तुम्हाला कुटुंबातील सदस्यांमध्ये एक वेगळा आनंद दिसेल, ज्याचा तुम्हाला फायदा होईल. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या भावा बहिणीकडून मिळणारी मदत तुमचा आत्मविश्वास वाढवू शकते. तथापि यासाठी तुम्हाला तुमचा अहंकार काढून टाकावा लागेल आणि तुमच्या शिक्षणात चांगली कामगिरी करण्यासाठी त्यांची मदत घ्या. या आठवड्यात चंद्र राशीच्या संबंधात गुरु दशम भावात स्थित असल्यामुळे व्यावसायिकांना कामासाठी दुसऱ्या राज्यात जावे लागू शकते. उपाय: ओम चंद्राय नमःचा जप दररोज 11 वेळा करा. सिंह रास. आर्थिक संकट टाळण्यासाठी तुम्हाला या काळात कुटुंबातील इतर सदस्यांमध्ये लाज वाटू शकते. अशा परिस्थितीत या काळात तुम्ही गुंतवणूक केली किंवा नवीन काम सुरू केले तर तुम्हाला चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. या आठवड्यात त्यांच्या वैयक्तिक समस्यामुळे बहुतेक विद्यार्थी त्यांच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करू शकणार नाहीत, ज्यामुळे त्यांच्या शिक्षणावर थेट नकारात्मक परिणाम होऊ शकतो. अशा परिस्थितीत प्रत्येक परिस्थितीत स्वतःला शांत ठेवा आणि योग आणि ध्यानाची मदत घ्या. उपाय: रविवारी वृद्धांना अन्नदान करा आणि त्यांचा आशीर्वाद घ्या. कन्या रास. चंद्र राशीपासून पहिल्या घरात केतू असल्यामुळे व्यायामशाळेत जाणाऱ्या लोकांनी या आठवड्यात जास्त वजन उचलणे टाळावे, अन्यथा तुमच्या स्नायूवर ताण येऊ शकतो. या व्यतिरिक्त हा काळ तुमच्या आरोग्यासाठी विशेष चांगला आहे. या आठवड्यात चंद्र राशीतून सप्तम भावात राहू असल्यामुळे ग्रह ताऱ्यांच्या चालीवरून असे दिसून येत आहे की इतरांचे म्हणणे ऐकून कोणतीही गुंतवणूक केल्यास आर्थिक नुकसान जवळपास निश्चित आहे. त्यामुळे इतरांच्या सल्ल्यानुसार तुमचे पैसे कोठेही गुंतवण्याचे टाळा आणि तुमच्या बुद्धीचा वापर करा. उपाय: प्राचीन ग्रंथ विष्णू सहस्त्रनामाचा दररोज जप करा. तूळ रास. या काळात तुम्हाला काही संधी मिळतील. तुमच्या राशीच्या लोकांना या काळात विविध संधीचा योग्य वापर करण्यासाठी त्यांच्या जीवनसाथीच्या कुटुंबातून किंवा वडिलोपार्जित मालमत्तेतून काही अचानक लाभ मिळू शकतात. हा आठवडा तुमच्या कौटुंबिक जीवनात शांतता आणेल, पण तुमची इच्छा नसली तरीही घरातील काही वस्तू तुटण्याची किंवा तुमची हरवण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमच्या कुटुंबातील सदस्य तुमच्यावर रागावू शकतात. उपाय: ओम भार्गवाय नमःचा जप रोज 24 वेळा करा.
वृश्चिक रास, हा आठवडा तुमच्यासाठी भाग्यवान असेल आणि तुम्हाला भरपूर लाभ मिळतील. एकूणच हा आठवडा आर्थिक दृष्टिकोनातून खूप चांगला जाणार आहे, कारण या काळात तुम्हाला नफा मिळवण्याच्या आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत करण्याच्या अनेक संधी मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे त्याबाबत योग्य रणनीती आणि नियोजन करूनच त्याचा वापर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून भविष्यात तुम्हाला अचानक आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागले तर तुम्ही त्यांना तोंड देण्यासाठी तयार व्हाल. उपाय: शनिवारी शनिग्रहासाठी यज्ञ हवन करा. धनुरास, कामाच्या ठिकाणी कामाचा ताण वाढल्याने या आठवड्यात तुम्हाला मानसिक अस्वस्थता आणि समस्या जाणवतील. त्यामुळे तुमच्या स्वभावातही चिडचिड दिसून येईल. या आठवड्यात गुरुग्रह चंद्र राशीपासून पाचव्या भावात असल्यामुळे तुम्हाला कोणत्याही गुंतवणुकीतून तेवढा लाभ मिळणार नाही जितका तुम्ही विचार केला होता, परंतु हा नफा तुम्हाला मोठ्या प्रमाणात समाधान देईल आणि त्याच्या मदतीने तुम्ही तुमच्या व्यवसायात गुंतवणूक करण्याचा निर्णय घेऊ शकाल, ज्यामध्ये तुम्ही योग्य रणनीती अवलंबल्यास तुम्ही तुमचे पैसे लवकरच दुप्पट करू शकता. उपाय: गुरुवारी आजारी लोकांना अन्नदान करा. मकर रास, या आठवड्यात तुम्हाला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या चांगले वाटेल. असे असूनही यासह येणारा मानसिक ताण तुमच्यावर जास्त पडू देऊ नका, कारण असे केल्याने कोणतीही शारीरिक समस्या उद्भवू शकते. तुम्ही शिस्तप्रिय व्यक्ती आहात हे लक्षात ठेवा, त्यामुळे आरोग्याच्या बाबतीत शिस्त पाळा आणि निरोगी राहा. या आठवड्यात चंद्र राशीतून शनी दुसऱ्या भावात असल्यामुळे तुम्हाला गुंतवणुकीच्या अनेक नवीन आणि आकर्षक संधी मिळण्याची शक्यता आहे. उपाय: ओम मंदाय नमःचा जप रोज 44 वेळा करा. कुंभरास, या वर्षात तुम्हाला जुन्या आजारापासूनही आराम मिळण्याची शक्यता आहे. या काळात तुमचे जीवन ऊर्जेने भरलेले असेल. ग्रहांच्या स्थितीनुसार हा आठवडा तुमच्या राशीच्या लोकांसाठी आर्थिक दृष्टिकोनातून सरासरीपेक्षा चांगले परिणाम आणणारा सिद्ध होईल. या व्यतिरिक्त यावेळी तुम्हाला समाजात तुमचे स्थान मजबूत करण्यासाठी आणि तुमची संपत्ती वाढवण्यासाठी अनेक अद्भुत संधी मिळण्याची शक्यता आहे. उपाय: शनिवारी दिव्यांगांना दही तांदूळ दान करा.
मीन रास. या आठवड्यात चंद्र राशीच्या संबंधात 12व्या भावात शनी असल्याने काम आणि विश्रांती दरम्यान योग्य संतुलन स्थापित करणे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असेल. अशा परिस्थितीत जर तुम्ही बऱ्याच काळापासून कोणत्याही आजाराने त्रस्त असाल तर यावेळी तुम्ही त्यापासून पूर्णपणे आराम मिळवण्यात यशस्वी व्हाल, कारण ग्रहांची अनुकूल स्थिती तुम्हाला अनेक रोगापासून मुक्त होण्यास मदत करेल आणि त्या काळात तुम्हाला चांगले आरोग्य लाभेल. या काळात तुमच्या खाण्यापिण्याच्या सवयी आणि दैनंदिन जीवनशैलीही सुधारेल. उपाय: ओम शनैश्चराय नमःचा जप रोज 21 वेळा करा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.